हाय हॅलो नमस्कार, मी आपल्या सगळ्यांचे आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आजचा व्हिडिओ काही खासच असणार आहे. आम्ही सगळ्या मैत्रिणी छान धम्माल करणार आहोत. तर परत निघालेलो आहे आम्ही साही मैत्रिणी वन डे ट्रिपसाठी. तर आम्ही इथेच जवळपास, नागपूरपासून जवळपासच आहे, हिंगणघाट तालुक्यामध्ये आजनसरा या गावाला चाललेलो आहे आम्ही. जय बोलो श्री गणपती महाराज की जय. हर बोला हर हर महादेव. संत भोजाजी महाराज यांचं जन्मस्थान आहे ते आणि तिथे आम्ही सगळ्या मैत्रिणी जात आहोत. तर एकेका मैत्रिणींना घेत घेत आम्ही निघालेलो आहे.
आंबाडीची चटणी आणि पराठा, आलू पराठा.
मस्त दिसत आहे चटणी.
कुणाला खायचं घेऊन सांगा. प्लेटमध्ये काढून देते ना, थांब मग काढ फोटो. आंबाडीची ती चटणी छान लागते.
छान अशा गप्पा टप्पा करत, खातपीत आणि मजा मस्ती करत आम्ही पोहोचलेलो आहे हिंगणघाटला. तर हिंगणघाटला माझी मोठी सून प्राची, तिची मावशी असते, तर त्यांच्याकडे पण आम्ही थोडा वेळ स्टे केला. तर त्यांनी पण मस्त ब्रेकफास्ट वगैरे करून ठेवला होता आमच्यासाठी. मला पाणी आणलं यांनी. खाल्ला का शिरा?
हो, छान झाला होता.
वीणाताईकडे आम्ही छान अर्धा तास थांबलो. त्यानंतर आम्ही निघालेलो आहे अजनसराला. तर हिंगणघाटपासनं आजनसरा 30 किलोमीटर अंतरावरती आहे. आजनसरा हे वर्धा जिल्ह्यात येतं. तर इथे ना भोजाजी महाराजांचं मंदिर आहे, समाधी आहे. संत भोजाजी महाराज हे नागपूर, वर्धा, यवतमाळ नाहीतर संपूर्ण विदर्भात प्रसिद्ध आहेत. इथे विदर्भाच्या कानाकोपऱ्यातून भक्त येतात. इथे भक्तांनी मागितलेला नवस पूर्ण होतोच अशी भावना आहे. पोहोचलेलो आहे अजनसराला. हे मंदिर आहे. आता चला मंदिर दाखवतो तुम्हाला. ज्या भक्तांचे नवस पूर्ण होतात ते इथे बुधवारी किंवा रविवारी नवस घेऊन येतात. असे म्हणतात की इथे दर बुधवारी आणि रविवारी 500 ते 1000 कुटुंब स्वयंपाक घेऊन येतात. आणि आता आम्ही चाललेलो आहे मंदिराकडे. हे बघा, हे आहे संत भोजाजी महाराज यांचं मंदिर. तर आता आम्ही इथे चप्पल स्टँडवर चप्पल वगैरे ठेवली आणि आता आतमध्ये प्रवेश केला आहे. इथे जर मुखदर्शन करायचं असेल तर इथनं आपण करू शकतो या दारातनं, आणि जर रांगेने जायचं असेल तर बाजूच्या रांगेने आपल्याला मंदिरात आतमध्ये प्रवेश आहे. तर आम्ही ज्यावेळेस गेलो तेव्हा मंदिरातली लक्ष्मी मोजण्याचं काम सुरू होतं, तेही भाग्य आम्हाला लाभलं. तर बघू शकता मस्त इथे आम्हाला देवाचा गल्ला दिसला, हे खूप भाग्याची गोष्ट असते.
तर आता आम्ही या बाजूच्या रांगेने आतमध्ये प्रवेश करणार आहोत. तर जास्ती गर्दी नव्हती, आम्ही बुधवार आणि रविवार सोडून आलेलो होतो, त्यामुळं आम्हाला माहिती होतं की इथे गर्दी असते त्या दिवशी. तर प्राचीच्या मावशीनेच आम्हाला सांगितलं होतं की तुम्ही बुधवारी आणि रविवारी येऊ नका, तर त्यामुळं आम्हाला असं जास्ती गर्दी काही मिळाली नाही. तर ही बघा, ही पालखी आहे महाराजांची आणि इथनं आपण आतमध्ये जाणार आहोत. भोजाजी महाराज हे विठ्ठलाचे भक्त होते. इथे विठ्ठल रखुमाईची मूर्तीसुद्धा आहे आणि अगदी बाजूलाच भोजाजी महाराज यांची मूर्ती आहे. बघू शकता तुम्ही किती सुंदर असं दर्शन झालेलं आहे आमचं. आणि ही आहे सोनामाता. आम्ही यांच्यासुद्धा जन्मस्थळी जाणार आहोत, समाधी मंदिराला भेट देणार आहोत, तर ते सुद्धा मी पुढे दाखविणार आहे आपल्याला. तर ही सोनामातेचं मंदिर आहे आणि इथे बाकीचे असे गजानन महाराजांची मूर्ती आहे, बाकीचे संतांचे इथे मूर्ती ठेवलेल्या होते, दुर्गा मातेची मूर्ती होती आणि गल्ला मोजण्याचं काम इथे सुरूच होतं. तर इथे छान आमचं दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही जाणार आहोत समाधी मंदिराकडे. छान दर्शन झालेलं आहे आमचं आणि आता आम्ही प्रसादाला जाणार आहोत. सगळ्या मैत्रिणी आलोय आम्ही. ही आहे भोजाजी महाराज यांची समाधी स्थळ आणि इथे सुद्धा आम्ही दर्शन घेतलं. भोजाजी महाराजांना पुरणपोळी आवडत असल्याने इथे पुरणपोळीचाच नैवेद्य असतो. त्यामुळे दर बुधवारी आणि रविवारी 5 ते 7 हजार किलो डाळीचे पुरण इथे शिजविले जाते. आणि इथे मंदिराकडनंच असे शेड बांधण्यात आलेले आहे. या शेडमध्येच स्वयंपाक होतो. बघा ताई किती मोठी पुरणपोळी करत आहे. बघा, पुरणाची पोळी आहे का? हो, हे पुरण मोठ्या प्रमाणात इथे पुरणाचं जेवण असतं. बघा किती छान करत आहे त्या पोळी. इतकी मोठी पोळी पुरणाची आहे आणि कलर बघा किती मस्त आहे पुरणाचा. हे बघा किती मोठ्या प्रमाणात इथे पुरण शिजत आहे आणि इथे पुरणाच्या मशीन सुद्धा आहे बारीक करायसाठी. हे बघा, हे पुरण आहे आणि ही मशीन आहे.
नाही जी, याच्यावर जरा किती जाते का?
सगळ्यांचं सारखंच राहते कलर.
गरम गिरम लागतं की ते एवढ्याच होऊन जाते.
पण तिकडं कमी लागते ना तोपर्यंत भाऊ.
इकडं काय 5 मिनिटांनी रवाना
होते थंड करायला कमी लागते.
पूर्वीच्या काळी म्हणजे 10 ते 15 वर्षापूर्वी पुरणाची डाळ परंपरागत पद्धतीने म्हणजे पाटा वळवंट्यावरती वाटल्या जायची, परंतु आता इथे पुरण दळण्याची अनेक विद्युत यंत्रे लावण्यात आलेली आहे. 10 रुपये प्रति किलोप्रमाणे आपल्याला इथे पुरण वाटून मिळतं. प्रत्येक शेडमध्ये 100 गाळे करण्यात आले आहे. ह्या गाळ्याचे बुकिंग आपल्याला 15 दिवसापूर्वी करावे लागतात. ह्यासाठी मंदिर प्रशासनाने नाममात्र दर घेतले आहे. आणि हे वॉटर कॅनचं प्रोजेक्टसुद्धा मंदिराचंच आहे. इथे सुद्धा आपल्याला कॅन मिळून जातं. आणि हे बघा, इतके मोठे शेड आहे इथे की काय सांगू तुम्हाला. बुधवारी तर खूपच गर्दी असते. आणि हे पत्र्याचे शेड आहे इथे, तिथे तट्टे लावलेले होते आणि हे पत्र्याचे आहे. स्वयंपाकासाठी लागणारी भांडीसुद्धा नाममात्र दरात आपल्याला इथे मिळून जाईल. आणि हे प्रसादालयाची मोठी अशी बिल्डिंग आहे. इथे 50 रुपये प्रति व्यक्ती याप्रमाणे आपल्याला इथे जेवण मिळतं. ज्या कोणी भक्तांना इथे जेवायचं असेल ते इथे पैसे देऊन जेवू शकतात. तर इथे पुरणपोळीचा सुद्धा आपल्याला प्रसाद मिळतो. तर आम्ही सुद्धा इथे पैसे देऊन इथे प्रसाद घेतलेला आहे. इथनंच आपल्याला जेवणासाठी कुपन मिळेल आणि जर तुम्हाला पुरण घ्यायचं असेल प्रसादाचं तर इथनंच आपल्याला पावती घ्यावं लागेल. मी इथं पुरणाच्या डब्यासाठी पावती घेत आहे. तुम्हाला पुरण पाहिजे असेल तर तिथनं आता मी प्रसादाची रसीद घेतली आणि आता इथनं प्रसाद घेणार आहे. जर इथनं प्रसाद न्यायचा असेल घरी तर 50 रुपयेप्रमाणे आपल्याला इथे एक डबा मिळतो पुरणाचा, तो आपण घरी नेऊ शकतो. तर आम्ही सगळ्या मैत्रिणींनी इथनं पुरणाचे डबे घेतले, एकी एकीने 5-5 6-6 घेतले आणि आम्ही ते घेऊन गेलेलो आहे. तर असं पॅकिंग असते, छान पॅकिंग असते या डब्यांचं आणि बारीक केलेलं पुरण असतं हे. खूप टेस्टी असं पुरण आहे. तर आम्ही खूप सारे डबे घेतले. तर असा प्रसाद घेऊन जात आहे घरी 6 डब्यांचा.
चैत्र द्वादशीला इथे भोजाजी महाराजांचा पुण्यतिथी सोहळा साजरा करण्यात येतो, तेव्हा इथे भक्तांची संख्या 1.5 ते 2 लाखपर्यंत असते. इतके डबे घेतले, दाखवा ग किती घेतले. हे बाई, इतके सारे डबे घेतले आम्ही. या दोघे घेऊन येते आम्ही सगळ्यांचे डबे. प्रसादालयाच्या बाहेर निघालो की इथे साईडला असा रथ ठेवलेला आहे आणि इथला कच्चा चिवडा खूप फेमस आहे. आणि ज्या लोकांना इथे गाळे उपलब्ध नसतात ते या बाहेर या साईडला सुद्धा असे शेड लावून स्वयंपाक करतात. तर एकूण हा परिसर खूप मोठा आहे आणि खूप छान असं जेवण होतं, खूप छान दर्शन झालं.
नाही, तूच का. हे पप्पानं घेतल्या आमच्या मैत्रिणींनी चमन चटणीवाले.
आता याच्या पुढे जास्त बोलत नाही.
का पाहिली आहे चिवडा?
60 रुपये. तर इथे 60 रुपये पायलीप्रमाणे कच्चा चिवडा मिळतो. खूप टेस्टी असतो हा चिवडा आणि खूप दुरून लोक हा चिवडा खाण्यासाठी सुद्धा इथे येतात. तर असं आमचं जेवण वगैरे झालं आणि आम्ही निघालो आता सोना मातेच्या दर्शनाला.
हर बोला हर हर महादेव.
हर महादेव
ए बोला ना.
की जय, भोजाजी महाराज की जय.
जय.
तर ह्या सोनामाता भोजाजी महाराज यांच्या घराण्यातल्याच होत्या. तर हे मंदिर आहे वर्धा नदीच्या किनाऱ्यावरती. भोजाजी महाराजांच्या मंदिरापासून हे 15 किलोमीटर अंतरावरती आहे. हे मंदिर वर्धा नदीच्या किनाऱ्यावरती म्हणजे डोमा घाटावरती आहे. इथेच सोनामातेची समाधीसुद्धा आहे. तर ही नदी मस्त मोठी नदी आहे ही. तर ही नदी पार करून त्या किनाऱ्यावरती मंदिर आहे. तर हे आहे सोनामातेचं मंदिर. तर आम्ही इथे छान दर्शन वगैरे घेतलं. आजूबाजूला सुद्धा अशा मूर्त्या आहेत, विठ्ठल रुक्माई, दत्तात्रयाची वगैरे. आणि आम्ही त्यानंतर निघालो बाहेर. तर म्हटलं इतक्या लांब आलो आणि कच्चा चिवडा नाही खाऊ तर कसं. तर आम्ही इथे कच्चा चिवडासुद्धा घेतला.
बारीक चिरून टाक का मिरची का नाही?
सद्गुरुनाथ महाराज की जय.
आज की जय.
सुरू करा पार्टी, कच्चा चिवडा पार्टी.
कच्चा कच्चा चिवडा पार्टी.
आपल्याला व्हिडिओ करायचा होता म्हणून.
दोन दिवस कंटाळा येतो.
खूप मस्त चिवडा आहे बघा, एकदम टेस्टी झालेला आहे.
लिंबू द्या त्याच्यावर आणि कांदा द्या
लिंबाने नरम पडेल.
वरून थोडासा.
कांद्यावर लिंबू पाहिजे.
छान आहे चिवडा.
छान आहे चिवडा. हो, टेस्टी आहे. लिंबू.
बाजूचा कांदा पाहिजे.
हा.
टाकू काय जो?
हो.
तर तिच्या जवळचा पण घे ना.
कच्चा चिवडा वगैरे खाल्ला, त्यानंतर आम्ही या घाटावरती आलो. तर हा असा घाट आहे बघा. ही नदी इकडे तर थोडं कमी पाणी आहे, थोडं समोर गेलो तेव्हा आम्हाला छान पाणी मिळालं. मी आले निघाले. तर इथे आम्हाला सोनामातेची आरतीसुद्धा मिळाली आणि त्यानंतर आम्ही जाममध्ये थोडा वेळ थांबलो. तिथे आम्ही काही मैत्रिणींनी फळे वगैरे परचेस केली आणि परत निघालो एका नवीन ऊर्जेनी परत भेटण्यासाठी. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. चहा पितो आम्ही.